लातूरमधील सगळ्या काँग्रेसप्रेमी नागरिकांना, माझ्या माता भगिनींना, युवकांना मनापासून नमस्कार करतो, रामराम करतो. सलाम अलैकुम, जय भीम, जय शिवराय. खरं म्हणजे लातूरमध्ये आमच्यासारख्या बाहेरच्या माणसांनी येऊन लोकनेते विलासरावजी देशमुख साहेब यांच्या कामाची माहिती तुम्हाला देण्याची अजून वेळ आलेली नाही. पण या महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाच्या नावानं एक लुटारूंची, चोरांची टोळी सध्या सगळ्या महाराष्ट्रात फिरत आहे. त्या टोळीचा गब्बर सिंग, शोले पिक्चर मध्ये गब्बर सिंग होता, सगळ्या चोरांना गोळा केलं होतं आणि एक टोळी केली होती. तसं महाराष्ट्रातले भ्रष्टाचारी नेते, महाराष्ट्रातले चोरी करणारे, दरोडेखोर करणारे, तुरुंगात जाणारे नेते गोळा करून भारतीय जनता पक्ष नावाची टोळी देवेंद्र फडणवीस नावाच्या गब्बर सिंगनं बनवली आणि त्या टोळीनं पाठवलेला एक वाचाळ सांबा, काय नाव होतं त्या चव्हाणाचं? दलिंदर, काय म्हणले? मी काय चुकीचं बोललो तर ते अभय साळुंके माफी मागतील. जसं सालसूदपणे देवेंद्र फडणवीसांनी सभा घेतली तुमच्या लातूरमध्ये आणि त्या रवींद्र चव्हाणची वकिली केली. आयच्यान सांगतो, इतकी बनेल माणसं मी दुसऱ्या कोण्या पक्षात बघितली नाहीत. या रवींद्र चव्हाण नावाच्या माथे फिरून वाचाळ माणसानं उभ्या हिंदुस्थानमध्ये, उभ्या महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये ज्यांचं आदरानं नाव घेतलं जातं, ज्यांची आठवण त्यांच्या निधनानंतर बारा वर्षामध्येही लहान थोरांच्या मनामनामध्ये आहे, अशा विलासरावजी देशमुख साहेबांबद्दल गरळ ओकण्यासाठी देवेंद्र फडणवीसांनी या रवींद्र चव्हाणला पाठवलं होतं. महाराष्ट्रामध्ये जिथं जिथं काँग्रेस पक्षाचं नेतृत्व आहे, जनतेच्या विकासाची कामं ज्या ज्या नेत्यांनी केली त्यांना त्यांना बदनाम करण्यासाठी हा देवेंद्र फडणवीस नावाचा गब्बर सिंग अशा टोळ्यांना पाठवतो. त्यातली एक टोळी तुमच्या लातूरमध्ये आहे. त्या टोळीनं भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावर निवडणुका लढवण्याचा एक बनाव चालू केला. हा रवींद्र चव्हाण हा भांडूप शहरामधला एक गुन्हेगार आहे. हा मटका चालवायचा, याचे दारूचे धंदे होते. हा काळा बाजार करणारा टग्या डोंबिवलीमध्ये यांनी सोबत घेतला आणि त्याला भारतीय जनता पक्षाचं आमदार केलं. सगळ्याची सगळी हिस्ट्री माहित आहे. हे लातुर हे संस्काराचं केंद्र आहे. या लातूरनं देशाच्या संसदेमध्ये, महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये सुसंस्कृत नेते कसे असतात याचा पुरावा दिला होता. त्याच लातूरमध्ये येऊन या वाचाळवीरांची वाणी ही बेलगाम होते, त्यांचा समाचार घेण्यासाठी मी इथं आलो. काय ओळख होती लातूरची? विलासरावजी देशमुख साहेबांच्या आठवणी या लातूर नगरीच्या कणाकणामध्ये आणि उपस्थित असलेल्या लोकांच्या मनामनामध्ये आजही जिवंत आहेत. त्या आठवणी पुसायचा प्रयत्न करताय. देवेंद्रजी एवढं सोपं वाटलं, ते अजित पवारांचं घड्याळ चिन्ह पळवणे एवढं सोपं वाटलं, त्या शिवसेनेचा धनुष्य बाण चोरून नेणे एवढं सोपं वाटलं. अरे काँग्रेसचा हात म्हणजे या लातूर जिल्ह्यातल्या माणसाचं काळीज आहे आणि त्याला कारण होते स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेब. ते चोरायला तुम्ही इथं आलात. तुम्ही आमचे नेते चोरले. त्या अशोक चव्हाणांना, हेच अजित पवारांना चोर म्हणायचे देवेंद्र फडणवीस. लोकसभा निवडणूक, विधानसभा निवडणूक दोन हजार चौदाची आठवण बघा. हे फडणवीस काय म्हणायचे? अजित पवार चक्की पिसिंग, चक्की पिसिंग, सत्तर हजार कोटीचा घोटाळा केला म्हणायचे. याच अजित पवारांनी तुरुंगामध्ये घालतो असं म्हणाले. अशोक चव्हाणांवर टीका केली, छगन भुजबळांवर टीका केली, नवाब मलिकांवर टीका केली, विजयकुमार गावितांवर, हसन मुश्रीफांवर टीका केली. यांना तुरुंगात टाकतो म्हणालेले हे खोटारडे देवेंद्र फडणवीस आज या सगळ्या चोरांची टोळी करून महाराष्ट्राला लुटण्याचं काम करतायत आणि त्या मोठ्या टोळीचे चार पाच सदस्य तुमच्या लातूर जिल्ह्यामध्ये आहेत. ते आमचा अभयदादा ज्यांना भिडतंय लढतंय ते संभाजीराव निलंगेकर, ते अभिमन्यू पवार, ते रमेश कराड, ही सगळी मंडळी लातूरला तर लुटतात. मंत्रालयामध्ये पीए असताना कोण किती टक्केवारी घेत होते आम्हाला सांगायला लावू नका, काँग्रेस पक्षाचा आमचा संस्कार नाही. पण आता आम्हाला सांगायचंय, हा रवींद्र चव्हाण हा स्थायी समितीचा डोंबिवलीचा अध्यक्ष होता. आपल्या मनमोहन सिंग साहेबांचं सरकार असताना, विलासरावजी देशमुख साहेबांचं सरकार असताना जे पैसे यांना भेटले त्या पैशामध्ये घपला केला म्हणून याच्यावर गुन्हा दाखल झाला होता. हा चोर दरोडेखोर माणूस सज्जन असलेल्या विलासरावजी देशमुखांबद्दल बोलतो आणि साहेबांबद्दल इतके वाईट बोलत असताना तुम्ही ऐकून कसं घेतलं याचा मी निषेध करण्यासाठी आलो. गोपीनाथ मुंडे साहेब असतील, प्रमोद महाजन साहेब असतील, आर आर आबा पाटील असतील, बाळासाहेब ठाकरे असतील, ही सगळी मंडळी महाराष्ट्राची शान आहेत. महाराष्ट्राची ओळख दिल्लीमध्ये, कलकत्त्याला जा, लखनौला जा, विलासरावजी देशमुख साहेबांचा महाराष्ट्र, बाळासाहेब ठाकरे यांचा महाराष्ट्र, आर आर आबांचा महाराष्ट्र, अशी ओळख आपली आहे. आता महाराष्ट्राची ओळख या देवेंद्र फडणवीसांनी गोपीचंद पडळकर, चित्रा वाघ, ते नवनाथ बन, ते कोण अजून ते संग्राम, ते ते विश्वोक्त ना, ते गरळवोक्त संग्राम जगताप आजच आले होते अजितदादा, ऐकली मी सभा. फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे म्हणले. शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र सगळ्या समाजाला सोबत घेऊन जातो. अजितदादा आम्हाला नका सांगू, लातूर सगळ्याला सोबत घेऊन जाणारच आहे. थोडं त्या संग्राम जगतापला सांगा ना गरळ ओकू नको म्हणून. तुमचा आमदार आहे, माझ्या अल्पसंख्याक भावा बहिणीविषयी वाईट बोलतो. तो नितेश राणे नावाचा मंत्री मस्जिदीमध्ये घुसून मारायची भाषा करतो. अरे आमची हिंदूंची संस्कृती, सगळ्या धर्माला सगळ्या महापुरुषांना आदर करणारी आमची संस्कृती, तुम्ही माझ्या धर्माच्या आणि देवाच्या नावावर बदनामी करता. प्रभू रामचंद्रांनी ज्यावेळेस रावणाचा वध केला त्यावेळेस लहान भाऊ असलेल्या लक्ष्मणाला सांगितलं की आता ह्या रावणाचा अंत्यसंस्कार आपल्याला करायचा आहे. आपला वैरी जरी असला, दुश्मन जरी असला तरी मरणांती वैरानी, मेल्यानंतर वैर संपत, असं सांगणाऱ्या प्रभू रामाचा आमचा हिंदू धर्म. अफजल खानाचा वध केल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा अंत्यविधी आपल्याच प्रतापगडाच्या किल्ल्यावर केला आणि तिथं कबर बांधून दिली. शत्रूचा सुद्धा, विरोधकाचा सुद्धा सन्मान करण्याच्या माझ्या महाराष्ट्राची, हिंदू धर्माची, आम्हा सगळ्या मराठ्यांची संस्कृती. आणि तुम्ही निधन झाल्यानंतर बारा तेरा वर्षांनंतर विलासराव देशमुख साहेबांविषयी गरळ ओकताय. तुम्ही शिवाजी महाराजांच्या विचाराचे नाही, तुम्ही प्रभू रामचंद्रांच्या विचाराचे नाही, तुम्ही असालच तर तुम्ही नथुराम गोडसेच्या कल्चरचे आहात, त्यांच्या संस्कृतीचे आहात. या महाराष्ट्रामध्ये लातूरचा विकास कसा होतो हे दुसऱ्या जिल्ह्यामध्ये आठवणीनं जाऊन सांगणारे नेते आहेत. आजही माझ्या धाराशिव मधल्या तुमच्या बाजूच्या तालुक्यातला आहे मी, सुंबा म्हणून माझं गाव आहे. आमच्या गावातल्या प्रत्येक माणसाचं स्वप्न असतं लातूरला आपलं घर असलं पाहिजे, लातूरमध्ये एक प्लॉट असला पाहिजे आणि आपलं लेकरू शिकायला लातूरमध्ये असलं पाहिजे. इतकं सुंदर लातूर, शिक्षणाच्या नावानं अख्ख्या हिंदुस्थानमध्ये ज्या लातूरची ख्याती आहे त्या लातूरमध्ये दहावी नापास असलेला रवींद्र चव्हाण येऊन काहीतरी बोलतो आणि तुम्ही शांत कसे बसले? विलासराव देशमुख साहेबांनी उभ्या आयुष्यामध्ये संसदेमधली भाषणं ऐका, विधिमंडळामधली भाषणं ऐका, प्रसार माध्यमांमधल्या मुलाखती ऐका, प्रेस कॉन्फरन्स, राजकीय सभा ऐका. उभ्या आयुष्यात कोणाला सुद्धा तुमच्या माझ्या विलासराव देशमुख साहेबांनी एक शब्दही कुणाविषयी वाईट बोलले नाहीत. अरे विरोधक असावे तर गोपीनाथराव मुंडे साहेबांसारखे, विलासराव देशमुखांसारखे असावे. आयुष्य वेगवेगळ्या पक्षात होतं पण कधीही खालच्या स्तरावरची टीका केली नाही. मैत्री कशी जपावी, राजकारण राजकारणाच्या ठिकाणी आणि संस्कार संस्काराच्या ठिकाणी. या भारतीय जनता पक्षवाल्यांनी संस्कार पायदळी तुडवायचं पाप केलं, त्याला तुम्ही उत्तर देणार की नाही याची परीक्षा येत्या पंधरा तारखेला आहे. म्हणून मी तुम्हाला विनंती करायला आलो. विलासराव देशमुख साहेबांच्या आठवणी पुसून काढू असं रवींद्र चव्हाण म्हणाले. रवींद्र चव्हाण काय काय पुसणार आहात? किती आठवणी सांगायच्या विलासराव देशमुख साहेबांच्या?
छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती विलासराव देशमुख साहेब मुख्यमंत्री व्हायच्या अगोदर चार वेळा जयंती व्हायची. विलासराव देशमुख साहेब व्यथित झाले आणि म्हणाले की माझ्या राजाची एक जयंती झाली पाहिजे आणि जगभर गाजली पाहिजे. इतिहासकारांची समिती बसवली आणि एकोणीस फेब्रुवारी ही तारीख विलासराव देशमुख साहेब मुख्यमंत्री असताना निश्चित झाली आणि शासकीय सुट्टी विलासराव देशमुख साहेबांनी दिली. या महाराष्ट्रामध्ये, या भारत देशामध्ये इथून पुढे हजारो वर्ष शिवाजी महाराजांची जयंती एकोणीस फेब्रुवारीला होणार आहे आणि विलासराव देशमुख साहेबांची आठवण आम्हाला असणार आहे. रवींद्र चव्हाण काय काय पुसणार आहात तुम्ही? माझ्या महाराष्ट्रामधला विद्यार्थी, माझ्या शेतकऱ्यांचा, आदिवासी दलितांचा विद्यार्थी हा इंग्रजी भाषेमध्ये पारंगत असला पाहिजे. उच्च शिक्षणाची भाषा त्याची इंग्रजी असली पाहिजे, तंत्रज्ञान शिकला पाहिजे, जगामध्ये तो गेला पाहिजे, असं स्वप्न विलासराव देशमुख साहेबांनी बघितलं आणि पहिलीपासून तुमच्या माझ्या मुलाला इंग्रजी शिकवायचा निर्णय विलासराव देशमुख साहेबांनी घेतला. आज जगभरामध्ये आपले विद्यार्थी जात आहेत. ज्यावेळेस पहिल्यांदा मुख्यमंत्री विलासराव देशमुख साहेब झाले त्यावेळेस कोल्हापूरला राजर्षी शाहू महाराजांच्या नगरीमध्ये गेले आणि तिथून त्यांनी निर्णय घेतला की अठरा पगड जातीमधल्या म्हणजे ओबीसी मधल्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देण्याचा कायदा केला. सत्तर सत्तर कोटी रुपये पहिल्या कॅबिनेटमध्ये मंजूर केले. आजही आमच्या धनगर, माळी, साळी, कोळी, वाणी, लिंगायत मंडळींना ओबीसीच्या मुलांना शिष्यवृत्ती भेटते. विलासराव देशमुख साहेबांची आठवण त्या शिष्यवृत्तीच्या माध्यमातून आजही आमच्या मनामध्ये आहे. आपला महाराष्ट्र हा ज्ञानोबा तुकोबांना मानणारा वारकऱ्यांचा महाराष्ट्र आहे. मुख्यमंत्री झाल्यानंतर विलासराव देशमुख साहेबांनी ज्ञानोबा तुकोबांच्या नावानं पुरस्कार सुरू केला आणि या संतांच्या, वारकऱ्यांच्या संस्कृतीला सलाम करण्याचं काम आपल्या विलासराव देशमुख साहेबांनी केलं. पहिला पुरस्कार रांची ढेरे नावाच्या व्यक्तिमत्वाला दिला, ज्यांनी वारकऱ्यांवर संशोधन केलं होतं. दुसरा पुरस्कार कीर्तनकार बाबा महाराज सातारकरांना दिला. जोपर्यंत महाराष्ट्रामध्ये लोकशाही अस्तित्वात आहे, सरकार अस्तित्वात आहे, आपण सगळे अस्तित्वात आहोत, तोपर्यंत ज्ञानोबा तुकोबांच्या नावानं पुरस्कार दिला जाणार आहे. रवींद्र चव्हाण, तू काय काय आठवणी आमच्या पुसणार आहेस? उर्दू शाळांना परवानगी मिळत नव्हती. उर्दूमध्ये मुलांचं शिक्षण झालं पाहिजे म्हणून उर्दू शाळांना परवानगी देण्याचा निर्णय विलासराव देशमुख साहेबांनी घेतला. आज ज्या उर्दू माध्यमांच्या शाळा दिसत आहेत त्या उर्दू माध्यमांच्या शाळा म्हणजे विलासराव देशमुख साहेबांची आठवण आहे. किती आठवणी पुसणार आहे रवींद्र चव्हाण? या महाराष्ट्रामध्ये उद्योगामध्ये, व्यवसायामध्ये प्रगती झाली पाहिजे म्हणून जगभरामधल्या उद्योगांना आपल्या महाराष्ट्रात आणायचं, लातूरला आणायचं, संभाजीनगरला एम I D C, पुण्यामध्ये, नाशिकमध्ये आणायचं. विलासराव देशमुख साहेबांच्या काळामध्ये सगळ्यात जास्त उद्योग या महाराष्ट्रामध्ये निघाले. कधी नव्हे एवढी गुंतवणूक इथं आली. आपल्या संभाजीनगरला चार चाकीचा स्कोडाचा कारखाना आहे. ही तुमची कीर्ती गोल्डची सोयाबीन प्रोसेसिंग करणारी कंपनी असू द्या, हजारो लाखो कंपन्या तालुक्याच्या ठिकाणी एम I D C मध्ये आणण्याचं काम विलासराव देशमुख साहेबांनी केलं होतं. रवींद्र चव्हाण, किती आठवणी पुसशील तू?
महात्मा बसवेश्वरांची जयंती शासकीय कार्यालयात झाली पाहिजे म्हणून आमच्याच विलासराव देशमुख साहेबांनी सरकारी आदेश काढला. मंत्रालयापासून, सचिवालयापासून जिल्हाधिकारी कार्यालयात, शाळामध्ये शासकीय दृष्ट्या बसवराजांची जयंती होते, आमच्या महात्म्यांची जयंती होते, आमच्या विलासराव देशमुख साहेबांची ही आठवण आहे. रेल्वेचं ज्यावेळेस जाळं टाकायचं काम चालू होतं, लातूरला मोठी रेल्वे आणायचं काम चालू होतं, त्यावेळेस महाराष्ट्र सरकारने अधिकाऱ्यांनी सांगितलं की राज्य सरकारला रेल्वेसाठी पैसा खर्च करता येत नाही, तसा कायदा नाही. विलासराव देशमुख साहेबांनी दिल्लीमध्ये भांडले आणि पन्नास टक्के निधी महाराष्ट्र सरकार देईल असा कायदा केला आणि रोजगार हमी योजनेतून रेल्वेचं काम केलं. रवींद्र चव्हाण, तुझ्या सात पिढ्या येतील, ज्या ज्या वेळेस रेल्वे वाहिलेली दिसेल त्या त्या वेळेस माझ्या विलासराव देशमुख साहेबांची आठवण आम्हाला येईल. तू किती आठवणी पुसणार आहेस? मांजरा कारखाना असो, विकास कारखाना असो, या कारखान्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना जी संपन्नता आली ती संपन्नता भारतीय जनता पक्ष सत्तेत राहिला तरी त्यांना करता येणार नाही. सहकारामध्ये, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये उद्योग मंत्री म्हणून, ऊर्जा मंत्री म्हणून, पाटबंधारे मंत्री म्हणून विलासराव देशमुख साहेबांनी केलेल्या कामाची आठवण आजही निघते. जे बॅरेजेस आहेत, गोदावरी खोरे विकास महामंडळातून, कृष्णा खोरे विकास महामंडळातून जे मोठे मोठे बॅरेज तयार केले, त्यामध्ये जे पाणी साठतं त्या साठलेल्या पाण्यावर माझ्या शेतकऱ्यांची, बळीराजाची शेती होते. रवींद्र चव्हाण, एक तरी चांगलं काम फडणवीसांचं सांगायचं होतं आणि मग आमच्या नेत्यांच्या, महापुरुषांच्या आठवणी पुसायची भाषा करायची होती. याच विलासराव देशमुख साहेबांनी दोन हजार आठ ला भारतामधली पहिली कर्जमाफी माझ्या शेतकऱ्यांची केली. विदर्भामध्ये शेतकरी आत्महत्या होत होत्या, मनमोहन सिंग साहेबांना, कृषी मंत्री असलेल्या शरद पवार साहेबांना भांडून विदर्भासाठी स्वतंत्र पॅकेज आणलं आणि राष्ट्रीय स्तरावरची तिसरी कर्जमाफी पण आमच्या विलासराव देशमुख साहेबांनी केली. तीन कर्जमाफी करण्याचं काम शेतकऱ्यांसाठी, बळीराजासाठी विलासराव देशमुख साहेबांनी केलं. या देवेंद्र फडणवीसांना तुझ्या एक कर्जमाफी कर म्हणलं तर अभ्यासाची कमिटी बसवली म्हणून पळून जाणारा भारतीय जनता पक्ष आमच्या नेत्याच्या आठवणी पुसायची भाषा करता. काय सांगितलं होतं या देवेंद्र फडणवीसांनी? भारतीय जनता पक्षानं मोठ्या शहरांमध्ये आम्ही स्मार्ट सिटी करू म्हणाले. आज दहा वर्षापेक्षा जास्त काळ झाला, या दहा वर्षापेक्षा जास्त काळामध्ये एक सुद्धा स्मार्ट सिटी त्यांना उभा करता आली नाही आणि तुम्ही येऊन लातूरमध्ये मतं मागताय. या लातूरच्या जनतेला माझे हात जोडून विनंती आहे की या महाराष्ट्रामध्ये वाचाळपणा जिंकणार का संस्कार जिंकणार याचा निकाल येत्या सोळा तारखेला लागणार आहे. तुम्हाला वाचाळपणाला हरवायचंय, तुम्हाला या विखारी लोकांना हरवायचंय, खोटं बोलणाऱ्या लोकांना हरवायचंय. त्या देवेंद्र फडणवीसांचं भाषण मी ऐकत होतो, लाडक्या बहिणीला पैसे दिले म्हणून ते लातूर महानगरपालिकेत पण मतं मागणार आहेत.
अजित पवार असतील, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे असतील, यांच्या घरची इस्टेट विकून यांनी घाम गाळून काम केला, यांच्या बापदादाच्या जमिनी विकून माझ्या माता भगिनीला पैसे दिलेले नाहीत. माझा शेतकरी, माझे व्यापारी, माझे कर्मचारी आपल्या मेहनतीच्या पैशातून जीएसटी भरतात. तो जीएसटी म्हणजे महाराष्ट्राची तिजोरी आहे. आमचेच पैसे आम्हाला दिले आणि त्याचं कारण सांगून तुम्ही आम्हाला मतदान मागताय. अरे मतदान मागायचंय तर या महापालिकेमध्ये लातूरच्या प्रशासक बसून तुमच्या निलंगेकरांनी, तुमच्या अभिमन्यू पवारनी, तुमच्या त्या रमेश कराडनी जी गुत्तेदारीचे पैसे खाल्ले, ज्या टक्केवाऱ्या खाल्ल्या, त्याचा हिशोब देवेंद्रजी द्या ना तुम्ही आम्हाला इथं. आता मी गाडीमधून येत होतो, येताना राष्ट्रवादी काँग्रेसची गाडी दिसली, पांढऱ्या कपड्यात अजित पवार असे दिसले, त्यांच्या उजव्या बाजूला एक नेता दिसला, तो पण आपलाच पळून गेलेला. त्यांच्या डाव्या बाजूला एक नेता दिसला, तो पण भाजपातून पळून आलेला. अरे तुम्हाला तुमच्या पक्षाचे उमेदवार मिळेना झाले आणि तुम्ही विलासराव देशमुख साहेबांच्या चिरंजीवांना हरवायला निघाले. अरे संस्कार कसे असतात आमच्याकडून शिका. जर गोपीनाथ मुंडे साहेबांच्या बीडमध्ये जाऊन तुम्ही महाजन साहेबांबद्दल, मुंडे साहेबांबद्दल, मुंबईमध्ये जाऊन बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल जर हे विधान केलं असतं तर मी सांगतो तुम्हाला, त्या रवींद्र चव्हाणला दोन पायावर लोकांनी जाऊ दिलं नसतं. पण लातूरची जनता संस्कारी जनता आहे. लातूरच्या जनतेला काटा कसा काढायचा हे नीट कळतं. येत्या पंधरा तारखेला रवींद्र चव्हाणचं तोंड फोडल्याशिवाय तुम्ही गप्प बसणार नाही असा विश्वास मला इथं व्यक्त करावा वाटतो. आम्हाला सांगितलं हा तोच रवींद्र चव्हाण आहे. या रवींद्र चव्हाणने नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सांगितलं होतं की नरेंद्र मोदी साहेबांनी लस दिली म्हणून कोरोनामध्ये आपण जगलो. एक लस दिली तरी लोकसभेला मतं मागायले, विधानसभेला, नगरपालिकेला, महानगरपालिकेला मतदान मागायले. या रवींद्र चव्हाणला मला सांगायचंय की अरे बाबा, तू ज्या वेळेस जन्मला होता, इंदिराजींचं राजीवजींचं सरकार होतं, हिपॅटायटिस कावीळ पासून, हागवणीपासून, पोलिओ पासून तेवीस लशी आम्ही मोफत दिल्या, म्हणून तू तुझ्या पायावर चालत लातूरमध्ये येऊ शकला, नाहीतर लुला पांगला झाला असता. भाजपाला बूथवर बसायला माणसं मिळाली नसती आम्ही जर लस दिली नसती तर. आम्ही तेवीस लशी दिल्या. इथं उपस्थित असलेल्या माता भगिनीला माहित आहे, आजही लहान लेकरू आपल्या घरी जन्माला आलं तर बिनबोभाट आशा कार्यकर्ती आरोग्य सेविका येते आणि लेकरू आठ वर्षाचं होईपर्यंत, पहिल्या तिसऱ्या दिवसापासून आठ वर्षाचं होईपर्यंत त्याला आम्ही मोफत लस दिली. पण लोकांचे जीव वाचवले म्हणून, लस दिली म्हणून मतदान मागायचा भिकारपणा कधी काँग्रेसवाल्यांनी केला नाही. काँग्रेसवाले संस्काराचा पक्ष आहे. हे भारतीय जनता पक्षवाले अकरा वर्षामध्ये फक्त लाडक्या बहिणीच्या नावानं दळण दळतायत. पण माझा प्रश्न आहे अजित पवारांना, एकनाथ शिंदे, फडणवीसांना, की माझ्या लाडक्या बहिणीला दीड हजार रुपये दिले म्हणून मतं मागता, मग दीडशे रुपयाला तुम्ही खायचं तेल का करता? बाराशे रुपयाला गॅस करून तुम्ही आमचेच पैसे लुटता. याच लाडक्या बहिणीच्या मुलाला पेट्रोल डिझेल टाकण्यासाठी दीड दीडशे दोन दोनशे रुपये द्यावे लागायले, ते पैसे आमचेच आहेत ना. आमच्या सोयाबीनला भाव देत नाही, आमच्या ऊसाला भाव देत नाही, आमच्या इथं सगळं लुटून नेता महागाई करून आणि आम्हाला दीड हजार रुपये दिले म्हणता. अरे लाडक्या बहिणीच्या नावानं मतं मागताना लाज वाटली पाहिजे. जे अजित पवार सख्या सुप्रिया सुळेचे झाले नाहीत ते तुमचे माझे कसे होतील माता माऊल्यानो? आणि यांनी आपल्याला मतं मागावी, यांनी आपल्याला मतदान सांगावं. अरे ज्या बाळासाहेब ठाकरे यांनी स्वतःच्या तळहाताच्या फोडाप्रमाणे एकनाथ शिंदेला जपलं होतं, ज्या शरदचंद्रजी पवार साहेबांनी अजित पवारांना स्वतःच्या मुलासारखं जपलं होतं, त्या माणसांना फसवून पक्ष पळवून नेले आणि त्या गब्बर सिंगच्या टोळीमध्ये अजितदादा तुम्ही सामील झाला. आज अजितदादा बोलत होते, मला दादांचं मनापासून अभिनंदन करायचंय, कारण दादा विलासराव देशमुख साहेबांच्या आठवणीशी बेईमान झाले नाहीत. साहेबांचं मोठेपण त्यांनी मान्य केलं, साहेबांनी केलेलं काम त्यांनी मान्य केलं. पण दादांना आमचं आव्हान आहे की तुम्ही इथं येऊन विलासराव देशमुख साहेबांच्या कामाची आठवण करता. देवेंद्र फडणवीसांना माझं आव्हान आहे की तुम्ही ही भाषणामध्ये देशमुख साहेबांचं आठवण करता, मान्य करता, पण या वाचाळ रवींद्र चव्हाणची आमदारकी तुम्ही का काढली नाही? त्याला पक्षातून तुम्ही हकालपट्टी का केली नाही? उद्या जर आम्ही नरेंद्र मोदींना पुसून टाकू म्हणलं, उद्या जर आम्ही देवेंद्र फडणवीसांना पुसून टाकू म्हणलं तर तुम्हाला किती महागात पडेल. पण आमचं संस्कार, आमचं कल्चर तसं नाहीये, म्हणून तुम्ही आमची परीक्षा बघू नका. येत्या पंधरा तारखेला मतदानामधून भारतीय जनता पक्षाच्या वाचाळ नेत्यांना तुम्हाला धडा शिकवायचा आहे. साधी गोष्ट आहे की या लातूरच्या प्रश्नावर बोललं पाहिजे होतं, या लातूरच्या जनतेला काय अडचणी आहेत त्याच्यावर बोललं पाहिजे होतं, पॉझिटिव्ह नरेटिव्ह तुम्ही द्यायला पाहिजे होतं. पण या महाराष्ट्रामध्ये सकारात्मक चांगल्या गोष्टी पॉझिटिव्ह कोण वागत असेल तर ते फक्त काँग्रेस वागतं. म्हणून या लातूर शहरामध्ये मला अभिमानानं सांगावं वाटतं की ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर साहेबांच्या वंचित आघाडीला काँग्रेस पक्षानं सोबत घेतलं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आवाज, महात्मा गांधींचा आवाज, हाताचा पंजा आणि गॅस सिलेंडरच्या माध्यमातून लातूरची जनता इथं खणखणीतपणे वाजवतोय. मी प्रकाशजी आंबेडकर साहेबांच्याही मनापासून आभार मानतो की तुम्ही इथं सोबत आलात आणि इथलं जे भाजपाचं भ्रष्टाचार करणाऱ्याचं सरकार आहे, इथं उपस्थित असणाऱ्याचं अकरा वर्ष सरकार होतं फडणवीसांचं, कोणी अडवलं होतं निधी द्यायला? सांगावं तुम्ही लातूरला किती निधी दिला. त्या रेल्वे कोच फॅक्टरीचं तुम्ही बोलताय, तिथं तुम्ही गुजरातची माणसं आणली, तिथं तुम्ही उत्तर प्रदेशची माणसं आणली आणि माझ्या लातूरमधल्या लोकांना तुम्ही मतं मागताय. तुम्हाला महानगरपालिकेमध्ये मतं मागायचे तर तुम्ही रस्त्याच्या कामात टेंडरमध्ये किती भ्रष्टाचार केला तुम्हाला सांगावं लागेल. कचरा उचलायचं कॉन्ट्रॅक्ट या संभाजी निलंगेकरांनी कुणाला दिलं त्यावर तुम्हाला उत्तर द्यावं लागेल. तुम्ही ते सगळं झाकून ठेवताय आणि वाचाळ नेते आणून आमच्या अस्मितांवर घाला घालताय. लातूरची जनता ही सुशिक्षित आहे, अठरा पगड जातीला सोबत घेऊन जाणारी आहे, विलासराव देशमुख साहेबांच्या संस्कारांना जगणारी लातूरची जनता आहे. येत्या पंधरा तारखेला हाताच्या पंजाला मतदान करा, गॅस सिलेंडरला मतदान करा आणि देवेंद्र फडणवीसांना धडा घालून द्या की तुम्ही पुन्हा कधीही या लातूरमध्ये वाचाळ माणूस पाठवणार नाही आणि आमच्या विकासाचा अपमान. या वॉर्डमध्ये, इतर वॉर्डमध्ये गॅस सिलेंडर आपल्या सोबत आहे, या वॉर्डमध्ये गॅस सिलेंडर अपक्षाला आहे. या वॉर्डमध्ये चारही ठिकाणी आपल्याला हाताच्या पंजाला मतदान करायचं हे विसरू नका, ही नम्र विनंती. शेवट करतो की या महाराष्ट्रामध्ये जिथं कुठं आपण जाऊ तिथं तुम्ही ज्यावेळेस लातूरचं नाव सांगाल त्यावेळेस विलासराव देशमुख साहेबांची प्रतिमा आमच्या डोळ्यासमोर येते. राजकारणामध्ये स्वच्छ चारित्र्याची माणसं, सज्जन, सात्विक आणि विकास करणारी माणसं राजकारणातून मागे पडली नाही पाहिजे. अमित भैया देशमुख साहेबांना या महाराष्ट्रामध्ये उजळ माथ्यानं फिरण्याची व्यवस्था तुम्ही केली पाहिजे, ती फक्त मतामधून येऊ शकते. विलासराव देशमुख साहेबांचा अपमान केल्यानंतर मी जर त्यांच्या मुलाच्या ठिकाणी असतो तर संतप्त झालो असतो, चिडलो असतो, पण आदरणीय अमित भैया देशमुख साहेबांनी संताप केला नाही, चिडले नाहीत. त्यांनी स्वतःचा राग, ग्रामीण भाषेत म्हणतात गट गट राग गिळला, तो कशासाठी गिळला, कशासाठी शांत आहेत ते, त्यांनी का धीर धरला, का दम धरला, कारण त्यांना लातूरच्या जनतेवर विश्वास आहे की पंधरा तारखेला मतपेटीमधून तुम्ही तो राग बाहेर काढणार आहात, अशी अपेक्षा मी व्यक्त करतो. काँग्रेस पक्षांच्या आमच्या चारही उमेदवारांना तुम्ही विजयी करा असं आवाहन करतो आणि माझे चार शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.